राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि सगळ्यांनी शुभ सकाळ, तसेच सगळ्यांनी जय आदिवासी मित्रांनो. तर आता आपण निघालोय रानामध्ये. रानात म्हणजे ना मित्रांनो, आता सगळ्यात जास्त फुटले ती रानभाजी भोकरीची. आपण दोन वेळेस आणली, दोन वेळेस खाली. दोनच काय मित्रांनो, किती वेळेस खाली ना ती एकदम आयुर्वेदिक आहे. पण आपल्या नशिबानं आपल्याला जंगलामध्ये रानात ही भाजी भेटते, आपण नशिबानं. तर चला मित्रांनो, दोन वेळेस आणली आपण, पण दोन्ही वेळेस आपण वेगवेगळ्या पद्धतीनं बनवली. आज आपण तिसऱ्या वेळेस आणणार आहेत, जरा तिसऱ्या वेळेस वेगळ्याच पद्धतीनं बनवणार आहेत. तर ती कशा पद्धतीनं ना पुढे व्हिडिओमध्ये मी आपल्याला दाखवणारच आहे. व्हिडिओ संपूर्ण पाहत राहा मित्रांनो. तसंच आता दुसऱ्या काही रानभाज्या नाही येते, आता पाणी पडताच रानभाज्या होतील. ज्या ज्या वेळेला आपल्याला रानभाज्या दिसतील ना त्यावेळेस प्रत्येक रानभाजी मी आपल्याला दाखवणार आहे आणि प्रत्येक रानभाजीची रेसिपी दाखवणार आहे. त्या बोकरीच्या भाजीची दोन वेळेस रेसिपी दाखवली वेगवेगळ्या पद्धतीनं. आता आपण तिसऱ्या वेळेस वेगळीच दाखवणार आहेत. चला आता आपण जाऊ रानामध्ये, व्हिडिओ पाहत राहा मित्रांनो. आता तिसऱ्या वेळेस आणून आपण कशा पद्धतीनं ती बनवतोय त्या. आणि दोस्तांनो, आपल्याला रानात जायचे का नाही उन्हामध्ये, ऊन तर भरपूर आहे आता. मग आता आपण पाणी पिऊन घेऊ. हे पहा इकडं मागं हांडे, या हांड्याला मस्त टायल गुंडाळा आहे, तोही भिजून आणि एकदम थंडगार पाणी होतं या हांड्यामध्ये. तर चला आता पाणी पिऊन घेऊ आपण मस्तपैकी आणि मग रानात जाऊ. तर मित्रांनो, ह्या टायमाला एकदम थंडगार पाणी पिऊस वाटत आहे का नाही आपल्याला. मग आमच्या काही मित्रांच्या घरी फ्रीज असतील, तर आपल्या घरी फ्रीज नाही, पण आपला ह्याच फ्रीज म्हणजे आता ह्या हांड्याला आपण टायल गुंडाळा आहे आणि तो वरून भिजावला आहे आपण मस्त पाण्याना पाणी ओतून त्याच्यावर भिजून घेतला आहे मस्तपैकी. मग याच्यामध्ये ना एकदम असा नैसर्गिकरित्या एकदम असा थंडगार पाणी होत आहे तयार. मग तोच आपण पितोय मस्त. आणि काय आमच्या मित्रांच्या घरी माठ राहतं, ती माठही चांगला मित्रांनो, मातीचा राहतोय तो मडका. तर मग चला आता आपण पाणी पिऊन घेऊ. थंडगार ह्या हांड्यामध्ये पाणी होतं एकदम. रात्री जर गुंडाळा ना टाईल तर सकाळची एकदम थंडगार पाणी राहत आहे, तोंडातसुद्धा नाही घेवत. मग चला आता मस्तपैकी आपण पाणी पिऊ मित्रांनो आणि मग निघू रानामध्ये. तर चला आता आपण ह्या रस्त्यानं चालू आहे रानामध्ये. हा आमच्या वस्तीवर असणारा कच्चा रस्ता आहे आणि समोर जे डोंगर दिसतात ना ती सह्याद्रीची पर्वतरांग आहे आणि त्या रांगेमध्येच महाराष्ट्रात उंच असणार आहे ना कळसुबाईचा शिखर आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, आता आपण त्या बोकरीच्या झाडाजवळ पोहोचलोय. आता ह्या समोर हिरवागार फुटलाय ना, ह्या बोकरीचा झाड दिसतंय, आपण त्याच्याजवळ जाणार आहेत. भरपूर पान आहेत त्याला मित्रांनो, पण मग आता कवळी कवळी राहिलेत का नाही त्याच माहीत नाही, कारण भरपूर लोक येतात ती नेतात ती आणि ही निभूर नाही जाते. तर चला कदाचित वर्षातून 2 वेळेस ही भाजी भेटते. एक वेळेस पाणी पडता भेटते आणि एक वेळेस आता उन्हाळ्याची मस्त फुटत आहेत. पण आता यावेळेस काय होईल, आता भाजी फुटून फुटून आणि मग नंतर ना त्याला बाहेर येतोय आणि मग त्याला फळा लागतात भोकरा. तर आता त्याला जवळजवळ फळा लागायच्या बेतात आहे ती. तर चला आता आपण ह्या झाडाजवळ पोचलोय. बरं पाहू आता कवळी कवळी भाजी म्हणजे आहे का नाही. जरी कवळी भाजी नसली ना तरी कवळी पानं जरी भेटली ना त्या नेणार आहेत आपण आणि त्याची मस्तपैकी एक वेगळीच रेसिपी करणार आहेत. हे आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे मित्रांनो. चला आता या बोकरीच्या झाडाजवळ आपण जवळजवळ पोचलोय. मग आता त्याला किती बारा आलाय हे मी दाखवतो आपल्याला आणि कवळी भाजी आहे का नाही हे पाहू आपण मित्रांनो. चला आता जवळ एकदम आपण जवळ पोचलो याच्या असा. तर हे पहा आपण ह्या ज्या बोकरीच्या झाडाजवळ पोचलो ना तर ह्या पहा याची पानं, ह्या पानं एकदम आता निभरून गेल्या ती, म्हणजे त्या बरेच लय दिवस झाला फुटली होती ना, मग निभार झाल्या त्या पानं. आता मग त्या निभार पानांचा काय उपयोग नाही मित्रांनो, त्याला कवळं शेंड लागत होती. मग हे पहा आता याला मस्त असा बार आलाय, हे आपण पाहू शकतात मित्रांनो. हे पहा मस्त पका असा बार येईल त्याला, इकडून वरूनही बराच बार येईल. हे पहा प्रत्येक फांदीला याचा आता बार आलाय, मग त्याला आता फळा लागतील. आता ह्या ज्या आहे ना ह्या बाराचं रूपांतर असं फळांमध्ये होत आहे, मग त्या फळाली बोकरच म्हणतात मित्रांनो. मग चला आता आहे ना आपण कवळी कवळी कुठं भाजी भेटते का पाहू. पण आज आहे ना आपण असं शेंड नाही नेणार, तर आज फक्त आपण पानं नेणार आहेत. ह्या अशी पानं आहेत ना, फक्त ह्या निभार आहेत ह्या नाही, आणि जरा कवळी कवळी पानं नेणार आहे ती. मग त्या पानांपासून आपण आहे ना आज मस्तपैकी भजे बनवणार आहेत मित्रांनो. तर चला आता बेसन पिठात भजे बनवणार आहेत त्या पानांचं. तर मग हे पहा जशा पद्धतीनं आपण बटाट्याची चकली करतोय आणि मग ते बेसन पिठात बुडून भजे करतोय ना, तसेच ह्या पानाची रेसिपी करणार आहेत आपण. तर चला आता कवळी कवळी पानं पाहू कुठं भेटत आहेत आपल्याला. आता इथंच नाही एवढं एवढं, मग कदाचित वरही भेटतील आपल्या इकडं, वर झाडं चढायला लागले एखाद्या वेळेस. पण मग आता पाहू मग मित्रांनो इकडं वर भेटत आहेत का नाही. आपण पूर्ण फिरून पाहू इकडून. आता जिथं कवळी पानं भेटतील ना तिथं आपल्याला 20-25 पानं जरी भेटली ना तरी मस्त आपलं भजे होतील. तर चला आता या नाही भेटली तर आपण या झाडं वर चढू आता. चला आता आहे ना झाडावर जाऊ वर, वर आपल्याला कवळी कवळी काही पानं सापडतील. मग चला आता झाडावर जावं लागेल. झाड आहे तसं काय मित्रांनो लय उंच नाही आहे, हाय सोपा, पण त्याच्या फांत्या अशा आहेत ना वाकड्या तिकड्या आहेत ना, त्याच्यामुळं मग असा चढायला थोडी तकलीफ होते, पण एवढं काय अवघड नाही चढायला. चला आता झाडावर चढतोय मी.
आणि खाली पानं होती पण त्या काय आपल्या म्हणजे कवळी भेटली नाही तिकडं, मग त्याच्यामुळं वरच जायला लागत.
तर हे पहा आता आपण आहे ना पारवर बोकरीच्या झाडावर आलो वर चढून. मग जेवढी कवळी पानं भेटतील ना त्या आपण घेऊ आपली लागतील तशी. मग हे पहा बाकीची बरीच लय आहेत, पण बाकीची निभार आहेत, बाकीची जे आपल्या कामाशी आहेत ना त्याचं आपण खुडणार आहे ती. तर चला आता आपण आलोय पार वर बोकरीच्या झाडावर मित्रांनो, पाना खुडू कवळी कवळी.
आणि ह्या खोडातून वर आपण आलो इकडं. झाडाखाली पहा किती पाचोळा पडेल आहे, म्हणजे त्या जुनी पाना गळून पडली होती आणि मग त्या पाचोळा खाली पडल्या आणि आता ह्या नवीन पाना फुटल्यात, कवळी कवळी काय आहेत काही नाही बरं आहे ती. आणि ह्या झाडावर चढून मी आपल्याला हा निसर्गरम्य वातावरण दाखवतोय. ह्या पा बार, ह्या पाना निभारात काही, आकाश एकदम निरभ्र मस्तपैकी आणि झाडं ऊनही नाही लागत मित्रांनो, झाडं गार हवा येते आणि काही सावली वाटत नाही थोडी थोडी. आता ह्या पा इकडला वातावरण असा झाडावरून मी दाखवतोय. चला आता आपण थोडीशी कवळी पानं सापडायतोय. ह्या पा समोर आपली कवळी पानं सापडल्यात, अशी पानं खुडून घ्यायला लागतात. ह्या पा समोर ज्या दिसतात ना हे याच्यातली पानं कवळी आहे, ती कवळी पानं बारीक राहतात, ती मस्त चमकतात पा. तर ह्या पानं आता आपण कवळी मस्तपैकी खुडून घेऊ. तर आपल्याला ना कवळी पानं सापड्या सुरुवात झाली, एक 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 एक. आता ह्या 2-3 पानं सुरुवातीला आपण खुडल्यात. ह्या पा अशी मस्त कवळी पानं आहे ती. तर चला अजून ज्या सापडतील त्या आपण आता खुडूनच घेणार आहे ती.
चला दोस्तांनो आता आपण बोकरीच्या झाडावर चढून आणि मस्तपैकी कवळी कवळी पानं खुडतोय, कारण त्याचं आपल्याला मस्तपैकी एक भजे बनवायची ती. आणि मागच्या टायमाला आपण असे त्याचं शेंड शेंड नेलं कवळं, त्याची भाजी बनवली होती आणि त्या भाजीपासून सुद्धा आपण भजे बनवलं होतं. पण आज आपण फक्त पानांपासून भजे बनवणार आहेत. ते कसं बनवणार आहेत ना हे आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाय भेटणार आहे. आणि मित्रांनो एक विषयच असा, ह्या ज्या बार आहे या झाडाला ज्या बार लागला आहे पहा ह्या बार, तर ह्या बाराची सुद्धा मस्त भाजी होते, ती सुद्धा मी एखाद्या दिवशी आपल्याला बनवून दाखील. आणि ह्या बाराला ज्या फळा लागत आहेत ना बोकरा, त्या बोकरांची सुद्धा ज्या हिरवी राहतात म्हणजे पिकले नाही मित्रांनो, मोठी झाली नाही, ज्या हिरवीगार राहतात ना कच्ची, त्या फळा फोडून आणि वाळून ठेवून सुद्धा त्याची मस्त भाजी होते मित्रांनो, ती सुद्धा आपण बनवणार आहेत. तर चला अजून फळा लागत आहेत मित्रांनो, आणि हा बारसुद्धा एक दिवस नेऊन आपण मस्तपैकी याची भाजी बनवणार आहेत. पण आज आपण फक्त कवळी कवळी पानच खुडतोय. तर चला घेऊ पानं खुडून. आता आपल्याला या पिशवीमध्ये बरीचशी पानं सापडल्यात, पण अजून थोडीशी खुडू आणि मग जाऊ घरी निघून आणि आपल्याला त्या भजेसुद्धा या पानांचा आपण बनवून दाखवणार आहेत.
आता आहे ना आपल्याला थोडीफार पानं सापडल्यात, मग आता येऊ उतरून खाली.
हळूहळू खाली यायला लागेल. आणि आता आहे ना खालच्या साईडला एक बोकर आहे, मग पाहू तिकडं काही पानं सापडतात का नाही. आता याच्यावर बरीच निभार होती ना, सापडावून सापडावून घेतलं तर आपण. चला आता चपला बिपला घालू आणि खाली एक बोकरीचं झाड आहे तिकडं निघून जाऊ. मग तिकडं काही भेटतील आपल्याला बरं पाहू आपण. चला आता खालच्या झाडाकडे जाऊ.
आता आपण आहे ना त्या वरच्या बोकरीच्या झाडाक होतो आणि इकडे खाली आलोय. आता या खाली सुद्धा एक बोकरीचं झाड आहे पा, याला पण मस्त कवळा कवळा पाला फुटलाय. तर काय पानं आपण याची घेणार आहे ती, त्याची आपल्याला थोडी सापडली, त्या बरीच निभरेल होती, याची बरीच निभरेल आहे ती, पण याच्यातली थोडी पानं आपण आता काढून घेणार आहे ती. तर आपली पानं म्हणजे आपल्याला भरपूरच पानं भेटतात मित्रांनो, कारण याचं भरपूर भजे होणार आहे ती. पण अजून इथे थोडी सापडल्यात ना आपल्याला, मग ते घेऊ काढून मित्रांनो. इकडे दुसरं झाड आहे, हे झाड मोठं आहे, याच्यावर काही वर चढता येत नाही मित्रांनो.
हे पहा, ह्या एक झाड आहे बोकरीचा, हे जरा मोठे, याच्यावर चढाय जरा अवघड आहे. आणि मग याच्या खाली पक्का पाचोळा पडलाय पहा झाडाची पानं गळून. आणि इथे काय कवळी भाजी आहे पहा, मस्त शेंड फुटलं. वर भरपूर आहे झाडं, पण आता त्याच्यावर काही चढता येत नाही, आपल्या खालूनच हातात येईल ना तेवढे आपण पानं खुडून घेणार आहे ती. तर चला मस्त ह्याही पानं जेवढी सापडली तेवढी खुडूनच घेऊ आपण.
हे पहा, या पिशवीमध्ये बरीचशी पानं आपल्याला भज्यांसाठी सापडल्यात. तर मी दाखवतो कशी पानं घेतल्यात आपण आणि किती पानं सापडल्यात. हे पहा, तर मी काढून दाखवतो आपल्याला. हे पहा, ह्या अशी कवळी कवळी मस्तपैकी पानं भेटल्यात आपल्याला आणि याचा आज मस्तपैकी आपण भजे करणार आहेत बेसन पीठ लावून. तर चला आता जाऊ घरी. आता आपलं काम झालं मित्रांनो, आता घरी जाऊन आपल्याला भजे बनवायचे आहेत. ते पण व्हिडिओ पाहत राहा मित्रांनो, ती पण रेसिपी मी आपल्याला दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. तर चला आता जाऊ घराकडं.
भावा बहिणीनो, तर आज भोकरीची पानं आणल्या ती. त्या भोकरीची पानं आणल्यात नाही का, याच्या आपल्याला बेसन पिठात भजे काढायचे ती. तर ते आपण आता मस्त स्वच्छ पाण्यानं धुवून घेणार आहे. आणि मग हे चाळण घेतले, ह्या चाळणीमध्ये ना निथळायला ठेवायचं थोडेसे. चला आपण धुवून घेऊ मस्त. डबल पाण्यानं धुवून घ्यायचं, म्हणजे मग त्याच्यावर घाण बिन राहते का नाही, मग ती निघून जाते. तर असं मस्तपैकी असं कवळी कवळीच पानं आणायची, लई निबार नाही आणायची, अशी मापात. तर आता मस्तपैकी धुवून घेतल्या ती. ह्या अशी पानं राहतात पा, कवळी कवळी आहे ती. मग आता याच्यात आपण आहे ना अशी निथळायला ठेवू, म्हणजे या पाणी आहे ना सगळं निथळून जाईल, कोरडी होतील मस्त. आणि मग आपल्याला या बेसन पिठात तळायची आहे ती.
त्या बा आपण या पाना निथळाय ठेवली होती ना, ह्या मस्तपैकी निथळल्या ती. तर आता आपल्याला हे नाही का बेसन पिठात तळून भजे करायचे ती. चला आता आपण बेसन पीठ कालवून घेऊ. या डब्यात बेसन पीठ आहे, याच्यात आधी मी थोडा मीठ टाकून घेते, लहानला मीठ, आणि मग त्याच्यात मिरची, हळद आणि बेसन पीठ आपल्याला कालवायची. त्या बा आपल्या चवीनुसार मीठ घ्यायची. तर मी एवढा मीठ घेतला आहे आणि त्याच्यात थोडी हळद आणि मिरची, लाल मिरची ही बुकटी घरचीच मिरची ही, तर ती थोडी टाकून घेतली. आणि मग आता आपण याच्यात बेसन पिठात ठेवू आणि थोडा सोडा टाकू आपण. सोड्यानं मस्त भजे फुगत ते, पण हे नंतर आपण कालवला का मग नंतर टाकू. थोडंच पाणी टाकीते मी, लई नाही पाणी टाकायचं आणि लई पातळ नाही करायचं, या मापातच, म्हणजे आपल्या पानांनी बी ह्या बेसन पीठ चिटाकला पाहिजे. तर आपण याच्यात मस्त कालवून घेऊ. ह्या गठोळ्या बिठोळ्या सगळ्या अशा मस्त बारीक करून घ्यायच्या. थोडा थोडा असा पाणी टाकायचा, म्हणजे आपल्याला अंदाज सापडत आहे. आपलं बेसन पीठ मस्तपैकी कालवून झाला आहे. ह्या बाया असा करायचा, लई पातळ नाही करायचा आणि लई गटही नाही, मापातच ठेवायचा, म्हणजे या पाण्यात का नाही हे लई सगळीकडून मस्त असं चिटकून राहील. चला आता आपण हे ना कढई ठेवून घेऊ चुलीवर आणि मग तेल तापाय ठेवू. तेल होती ते. तर कढई आपली तापले, आपण त्याच्यात तेल ओतून घेऊ. म्हणजे तेल तापला का आपल्याला लगेच भजे करायचे ते. तर पाहत राहा आपण कसं भजे करतो आम्ही या पानांचं, लय मस्त लागत होती याची भाजी, पानाची भाजी कवळ्या कवळ्या, परत बार येतोय मस्त, त्याची मुटकी लय मस्त होत्या ती. आणि ही भाजी आहे नाही का शरीरासाठी लय चांगली राहते. तर आम्ही इकडं दरवर्षी म्हणजे भरपूर खातोय. तर आपला तेलही मस्त तापलाय, उकळी आले. तर असं एक एक पान घ्यायचा आणि मग पूर्ण असा सगळीकडून पीठ लावून घ्यायचा ह्या बाया असा, आणि मग तेलात टाकायचा.
सगळी पानं अशीच एक एकच करून घ्यायचा, म्हणजे एकमेकाला चिटकती नाही. मस्तपैकी भजे करायचा काम चालू आहे आपला. ते भोकरीची भाजी बार आम्ही बऱ्याच वेळेस केला, पण हे पानांचं भजे आहेत ना पहिल्यांदाच काढितोय. मग कसं लागत होतं अजून काय आम्ही खायला नाही, पण शक्यतो चांगलंच लागतील. तर आपल्याला कुठे भेटली तर आपणही जरूर करून पहा, खाऊन पहा. अशी पलटी मारून घ्यायची मस्त, म्हणजे मग दोन्ही साईडनं मस्त शिजत ती. त्या पानात कवळ्या त्यांना काय शिजायला टाईम नाही लागत, मस्तपैकी अशी तेलात तळून निघत ती. तर भावा बहिणीनो आपलं भजे मस्तपैकी पानांचं तयार झालं ती आणि शिजाय मस्त शिजलं ती. तर आपण बेसन पिठाचं म्हणजे कांदे भजे, परत कोबी भजे हे आपण कायमच खातोय. तर हे पानाचं भजे आहेत नाही का, हे मस्त लागतील, आपण जरूर करून खा. आणि आता आपण हे ना थाटीत काढून घेऊ. असं मस्त खरपूस भजलं ती.
तर मित्रांनो आपण रानात गेलतो आणि मस्त बोकरीची कवळी कवळी पानं आणली होती. मग ते बेसन पिठात बुडून मस्त भजे चालत. ही एक आम्ही आज नवीन रेसिपी केली. ही काय बनवलं ते आपण अजून, पण चला मस्त भजे झालं ती मस्त. आता आपण भजे झालं का जेवण करणार आहेत मित्रांनो. चला पाहत राहा मित्रांनो व्हिडिओ. हे पाहत असताना मस्त आपलं भजे तयार करायचं काम चालू आहे बोकरीच्या पानांचं. आणि काही भजे तयार झालं, जवळजवळ आपला पीठही संपलाय, मग आपलं भजे तयार झालं ती. हे पहा मस्तपैकी कुरकुरीचं असं हे भजे बोकरीच्या पानांचं मित्रांनो. हे पहा बोकरीच्या पानाला बेसन पीठ लावून तर आपलं कुरकुरीत भजे तयार आहे ती. आता जेवण करायची आपल्याला. अशा प्रकारचा आजचा आपला जेवण, बोकरीच्या पानांचं भजे, वांग्यांचा कालवण आणि ह्या सारे रातचा. पण ह्या जेवढा शिळा होईल ना तेवढा गोड लागत आहे मित्रांनो. फक्त व्यवस्थित ठेवायचा, खराब होऊ नये म्हणून. आणि मस्तपैकी आता आपली पंगत बसली जेवाया, भात आहे, भाकर आहे. चला मित्रांनो आता मस्तपैकी जेवण घेऊ. मित्रांनो या जेवण करा सगळी. आज आपण नवीनच एक रेसिपी बनवली. तर चला मित्रांनो कसा वाटला आमचा आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. पुन्हा एकदा सगळी जय जवान जय किसान जय महाराष्ट्र करतो मित्रांनो.